नमस्कार सर्वांना, माझ्या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला दह्याची कढी बनवून दाखवणार आहे. उन्हाळा स्पेशल दह्याची कढी बनवून दाखवणार आहे. ही बघा, ही दह्याची कढी किती सुंदर झालेली आहे. त्यासाठी आपण साहित्य बघूया. चला चला तर मग आपल्याला दह्याची कढी बनवायची आहे, त्यासाठी आपण साहित्य बघूया. सर्वात प्रथम आपल्याला कढी बनवण्यासाठी हे बघा, मी इथे दही घेतलंय, घरी बनवलेलं दही आहे. 300 ग्रॅम दही घेतलेलं आहे मी इथे. आणि हे बघा, हे घेतलेत मी इथे मोहरी 1 चमचा, जिरं 1 चमचा, मेथीदाणे घेतलेत मी इथे पाव चमचा, हिंग घेतलंय. हे इथे फोडणीसाठी तूप घेतलंय मी, जेवढं लागेल तेवढं मी टाकणार आहे, तेवढं दाखवेन तुम्हाला मी. आणि इथे बेसनचं पीठ घेतलं मी 2 चमचे, साखर चवीनुसार, मीठ चवीनुसार. इथे घेतलंय बघा, कढीपत्ता घेतलाय, आलं 7 ते 8 पाकळ्या मी लसणीच्या घेतल्यात, 3 हिरव्या मिरच्या घेतल्यात आणि इथे कोथिंबीर घेतलेली आहे. हे पहा, मी या मिक्सरच्या भांड्यामध्ये हे मिरची, लसूण आणि आलं जरा असं खरखरीत बारीक करून घेणार आहे. हे बघा, पाणी न घालता मी असं खरखरीत बारीक करून घेते मी. त्यासाठी बघा छोटे छोटे आल्याचे तुकडे, मिरचीचे पण तुकडे करून घेतले. तर मी जरा बारीक वाटून घेते न पाणी घालता. हे पहा, याप्रमाणे असं खरखरीत असं बारीक करून घ्यायचं. आता आपण काय करायचं बघा, दह्यामध्ये आहे ना हे 2 चमचे मी बेसनचं पीठ घालून घेते आणि आपण असं जरा ढवळून घेऊया. हे बघा, आणि थोडंसं पाणी घालायचं त्याच्यामध्ये. मगाशी तुम्हाला मी साहित्यामध्ये पाणी नाही दाखवलं, जसं लागेल तसं पाणी घालून आपण ढवळून घ्यायचं, कारण त्या गुठळ्या होतील ह्याच्या बेसनच्या गुठळ्या होतील ना, म्हणून आपण पाणी घालून असं चांगलं असं एकजीव करून घ्यायचं, असं घुसळून घ्यायचं, ताक करून घ्यायचं. हे बघा, आपण असं चांगलं मिक्स करून घ्यायचं. बघा, कुठेही गुठळी वगैरे झाले राहिलेली नाहीये. व्यवस्थित असं हे करून घ्यायचं आपण घुसळून. हे पहा, आपण गॅसवरती पातेलं ठेवलेलं आहे. बघा, स्टीलचं पातेलं ठेवलंय मी. साधारण तुम्ही जरा मोठंच पातेलं ठेवा, कारण नंतर उकळी येतं ना, आपल्याला जरा असं मोठंच पातेलं पाहिजे. आता बघा, त्याच्यामध्ये मी तूप घालून घेते. बघा, वितळलेलं तूप आहे. तुपाने ना आपल्या कढीचा स्वाद पण छान लागतो आणि फोडणीला वास वगैरे छान येतो. 1.5 चमचा मी जवळजवळ तूप घातलंय. सर्वात प्रथम आपण बघा इथे मोहरी घालूया. मोहरी जर अशी तडतडली साधारण की जिरं घालूया.
जिरं घातल्यानंतर आपण हे बघा, हे असं मिरची वगैरे टाकलेली होती ना, आलं लसूण मिरचीचं ते वाटण आपण असं टाकून घेऊया त्याच्यामध्ये. आता आपण त्यामध्ये मेथी दाणे टाकूया. मेथी दाण्याने पण आहे ना तुमच्या कढीला खूप छान चव येते एकदम. तुम्ही करून बघा एकदा मेथी दाणे घालून. आता आपण हिंग घालूया. आता आपण त्यामध्ये कढीपत्ता घालूया. आता आपण चांगलं असं मिक्स करून घेऊया. तुम्हाला आपण स्टीलचं पातेलं वगैरे ठेवलेलं, कारण कढीसाठी स्टीलचं पातेलच योग्य आहे, कारण आंबट अशी कढी असते ना, त्यामुळे ते स्टीलचं तुम्ही पातेलं ठेवायचं. पण फोडणी जर जळत आली ना तर गॅस आपण थोड्या वेळसाठी बंद ठेवायचा, लक्षात घ्या कधी पण. आता आपण ही बघा ताक घुसवून ठेवलेलं ते घालूया त्यामध्ये. जरासं पण आपण असं ढवळून घ्यायचं परत एकदा. त्यामध्ये आपण आता हळद घालून घेऊया. साधारण आपण हळद अर्धा चमचा घालून घ्यायचं. हे पहा, आता आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊया. मीठ नंतर साखर टाकून घेऊया. तुम्हाला जेवढं गोड बीड पाहिजे असेल, काय काय लोकांना गोड आवडत नाही, आम्हाला आवडते आंबट गोड अशी कढी. आणि त्यानंतर त्याला चांगली अशी उकळी यायला द्यायची आपण. चांगली कढीला चांगली उकळी यायला पाहिजे, कारण बेसन वगैरे टाकलंय ना ते चांगलं शिजायला पाहिजे आतमध्ये, तरच ती कढीची मजा आणि चव छान लागते. आणि ही कढी ना तुम्ही अशी माझ्या पद्धतीने करून बघा, खूप छान आणि सुंदर होते. आणि मेथीदाणे टाकायला मात्र विसरू नका. आपले मेथीदाणे टाकल्यामुळे स्वाद तर चांगलाच येतो आणि कढी पचायला पण एकदम हलकी होऊन जाते. हे पहा, अशी चांगली उकळी यायला द्यायची आपण. हे बघा, चांगली अशी उकळी यायला पाहिजे, बघू शकता तुम्ही. हे बघा, म्हणजे कढी आपली बघा फुटली वगैरे नाही कुठे काहीच करणार. जसं मी दाखवल्या कृतीप्रमाणे तुम्ही करा, म्हणजे व्यवस्थित अशी कढी पण आपली फुटणार नाही, काय नाही. हे बघा, फोडणी पण जळणार नाही, त्यासाठी पण तुम्हाला मी सांगितलं एक टीप. हे बघा, अशी चांगली हे व्हायला पाहिजे, उकळी यायला पाहिजे, कारण आपण बेसन टाकतो ना ते शिजायला पाहिजे चांगलं असं. हे बघा, अशी चांगली. आणि त्यासाठी असं पातेलं पण तुम्ही एवढं मोठं घ्यायचं, आणि असं पातेलं घेतलात ना तुम्ही तर अशी उकळी वगैरे आली तर भीती नाही आपल्याला. आलं लक्षात? हां. आता आपण त्यामध्ये कोथिंबीर टाकूया. हे बघा, कोथिंबीर टाकायची अशी, आणि आपण गॅस आता बंद करायचा.
आपली कढी झालेली आहे. ही पहा, आपली दह्याची कढी एकदम सुंदर आणि छानपैकी तयार झालेली आहे. तुम्ही भातासोबत, खिचडीसोबत, चपाती पण जास्त करून तुम्हाला खिचडी आणि भातासोबत खूपच छान लागते. आणि या उन्हाळ्यामध्ये माझ्या या पद्धतीने अगदी कमी साहित्यामध्ये, कमी वेळामध्ये तुम्ही या उन्हाळ्यामध्ये माझ्या पद्धतीने कढी अशी बनवून खा. माझा व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.